नागाव ग्रामपंचायतचे गाळे वादाच्या भोवऱ्यात, सुमारे 15 लाख फाळा थकीत. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाला लागून नागाव फाटा येथे ग्रामपंचायत नागावचे स्वमालकीचे जवळपास 18 गाळे आहेत. गाळे बांधल्यानंतर अगदी नाममात्र भाड्यात हे गाळे व्यवसाय करण्यासाठी भाडेतत्वावर दिले होते. गावातील स्थानिक लोकांना व्यवसाय करण्यासाठी हे गाळे उपलब्ध करून दिले होते. त्यातील हातावर मोजता येईल इतक्याच लोकांनी या गाळ्यामध्ये स्वतःचा व्यवसाय चालू केला. बाकी लोकांनी गाळे व्यवसाय करण्याचे कारण दाखवून घेतले होते, पण त्यांनी या गाळ्यात व्यवसाय न करता पोट भाडेकरू ठेवून हे गाळे परस्पर जादा दराने भाड्याने दिले आहेत आणि त्यातून त्यांनी एक प्रकारे कमाई सुरू केली आहे. म्हणजे ग्रामपंचायतकडून कमी दराने गाळे घेऊन आपण स्वतः न वापरता दुसऱ्या व्यक्तींना जादा दराने गाळे भाड्याने देऊन पैसे मिळवले आहेत.
दरम्यान यातील काही गाळेधारकांनी कित्येक वर्ष भाडंच दिलं नाही, तर थकबाकी काही हजारांपासून काही लाखांपर्यंत आहे. सुमारे 15 लाख रुपयांपर्यंत थकबाकी असल्याचे ग्रामपंचायतीकडून सांगण्यात आलं. तसेच या गाळ्यांची महावितरणकडेही थकबाकी असल्याचे सांगण्यात आले. काही पोट भाडेकरू ठेवलेल्या गाळेधारकांनी संबंधित भाडेकरूंकडूनही भाडे व वीज बिल वसूल केली आहे. हे भाडे ग्रामपंचायतीला न भरता परस्पर हडप केली आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या उत्पन्नावर मोठा परिणाम झाला आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीचे मोठे नुकसान होत आहे. तसेच काही लोकप्रतिनिधींनी कोणालाही विश्वासात न घेता गाळे परस्पर भाड्याने दिले. तसेच पोट भाडेकरूंकडे वसुलीची विचारणा करण्यासाठी लोकप्रतिनिधी गेले असता उद्धट उत्तरे मिळाली आहेत. त्यामुळे सत्ताधारी ग्रामपंचायत सदस्यांच्यात नाराजी असल्याचे दिसते. या थकबाकीदार व पोट भाडेकरू ठेवलेल्या तसेच कित्येक वर्ष ठाण मांडून बसलेल्या या गाळेधारकांकडून हे गाळेधारकांचे गाळे काढून घ्यावेत आणि नव्याने गाळ्यांची लिलाव प्रक्रिया पारदर्शकपणे राबवावी अशी मागणी नागरिकांच्यातून जोर धरू लागली आहे. मागील आठवड्यात ग्रामपंचायतीच्या लोकप्रतिनिधींनी या गाळेधारकांकडे वसुलीसाठी गेले असता जोरदार वादावादी झाली. एकंदरीत ग्रामपंचायतीचे गाळे वादाच्या केंद्रस्थानी आल्यामुळे लोकप्रतिनिधींवर नामुष्कीची वेळ आली आहे. नागरिकातून या गोष्टीबाबत वेगळ्या व तीव्र स्वरूपाच्या प्रतिक्रिया उमटत आहेत. ग्रामपंचायत सामान्य नागरिकांचा 500 फाळा थकीत असला तर कागदपत्रे दाखले देण्यास नकार देते. इथे तर 15 लाख थकीत आहेत. या गाळेधारकांवर काय कारवाई करणार याकडे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.